चला, भाजी मार्केट आलेलं आहे.
होय.
काय काय आलेलं बघ.
हा.
लसूण थोडीशीच हवी होती ना.
होय.
हे ब्रेड आणि एका कोपऱ्यात अंडी पण आहेत. हा, ब्रेड दूध अंडी घे जरा, अंडी वेगळी काढ.
हा, हळू ठेव. हा. हा.
आणि हे सर्व हे बघ फल फ्रूट, ॲपल आणि बनाना, बाकी बटाटी पापडी आणि हे सर्व कोथिंबीर बिथिंबीर मिरच्या बिरच्या सर्व आणलेल्या आहेत बघ भाज्या.
हा. हा. हा.
ॲक्टिवावरून हे आणायला एकदम ही पिशवीच पाहिजे मला एकदम.
होय, ती बरी ना.
हां, बटाटे बिटाटे सर्व आणलेत बघा.
हा.
रूम रेडी झाल्यावर तर तुम्हाला दाखवलं होतं, पण रूम रेडी व्हायच्या अगोदर हे पाठी खुर्चीवर दिसतंय एवढं सर्व सामान आम्हाला लागतं. आता वरती गोल्डन सिल्वरमध्ये दोन्ही रूममध्ये टोटल मम्मी 8 माणसं आहेत.
हा.
त्यांच्यासाठी बघा 1 2 3 4 5 6 7 आणि एक खाली 8, 8 टॉवेल घेतलेले आहेत.
हा.
डबल बेडशीट 2 घेतले आहेत, बाकी सर्व सिंगल बेडशीट घेतलेले आहेत. हे बघा डबल बेडशीट खाली आहे. 2 डस्टबिन बॅग घेतलेले आहेत आणि त्यांच्या रूममध्ये 2 हँड टॉवेल पण घेतलेले आहेत आणि हे उशीचे कवर घेतलेले आहेत.
आणि इकडे आम्ही आता 4 गेस्ट लोकांचं जेवण बनवतोय.
टोटल आत्ता चपात्या किती होतात? टोटल चपात्या सांग.
टोटल भरपूर होत आहे. 18 झाले. 18 झाले.
18 चपात्या करा करा. म्हणजे हे दाखवतो की हे सर्व रूम्सचं असतं, पण रूमसोबत आपल्याला ही अशी सर्व्हिस पण द्यावी लागते सर्व गोष्टी. ज्या अजून त्याच्यात असतं हे गोष्टी बघा. हे बघा इथे सर्व हे मिक्सिंगमध्ये आहेत बघा. कारण कोणता तरी एक ग्रुप एक दिवसासाठी आहे तर कोणता ग्रुप 2 दिवसासाठी, आणि हे 8 शॅम्पू 8 माणसांना, म्हणजे एवढं सर्व असतं बघा. चला आज बघा आपल्याकडे 4 व्हेज थालीची ऑर्डर आहे.
हा.
हां, आज 4 आहे आणि उद्या 35 आहे, तर उद्यासाठी पण रेडी राहा आणि आजचं पण बघून घ्या.
हा.
आज बघा त्यांनी आपल्याला वालाची पनीरची भाजी सांगितली होती आणि दुसरी भाजी तुम्ही द्या बोलले, तर वालाची दिली.
होय.
डाल भात आमरस सॅलेड लोणचा पापड, ह्याच्या खाली चपात्या आहेत बघा.
चपात्या आहेत.
चपात्या पण आहेत एकदम नरम नरम केलेल्या आहेत.
हा.
आणि असे 10 प्रकार झाले.
आमरस, सॅलड, लोणचं, कोथिंबीर वडी.
आणि आज एक कसली वडी आहे? कोथिंबीर वडी. आणि सर्व चारही थाल्यामध्ये भाज्या सेम आहेत ना?
सेम आहेत.
येस, तर असे आपल्या चारही थाल्या बघा रेडी आहेत. चला आता गोल्डन रूममध्ये आलो आहे. उद्या आपल्या गोल्डन रूममध्ये 6 आहेत आणि बाकीच्या इथे 6 12 12 तिथे 12 24-25 माणसं हे वीक एंडला असतातच आपल्याकडे. आता इकडे 3 बेड लावले आहेत म्हणून हे आपले असे रोलिंग बेड घेतले होते, म्हणजे कसं कधी पण लावता येतं. आता इकडे लाईट लावतो बघा. ओके, तर इथे बघा सुट्ट्या नसतात ना तेव्हा 6 माणसं या 2 रूममध्ये राहतात, पण वीकेंड असेल आणि जेव्हा सुट्ट्या असतात, जसं हे 24, 25, 26 जानेवारी हे सुट्ट्या आल्यात ना लागोपाठ, तर एका रूममध्ये 6 माणसांना राहावं लागते, कारण रूमच अवेलेबल नसतात. म्हणजे हा फरक असतो सीझन आणि ऑफ सीझनमध्ये यायचं. म्हणजे हे सीझनमध्ये तुम्ही एका रूममध्ये राहताय, ऑफ सीझनमध्ये तुम्ही दोन्ही रूममध्ये राहिला असतात.
आज बघा 24 जानेवारी, सर्वात जास्त बुकिंग आजच्या डेटला होती, म्हणून आजची ऑर्डर बघा. फक्त गोल्डन रूमने ऑर्डर दिले 2 चिकन थाली, 2 व्हेज थाली, 2 पापलेट थाली, 1 सुरमई थाली.
हे काय कोलंबी का?
मग आपल्या नवीन रूमची 1 चिकन थाली, 1 पापलेट थाली. मग इकडे बघा 2 चिकन थाली, 2 सुरमई थाली, 1 क्रॅब लॉलीपॉप, 2 chicken fry, 2 prawns fry, 2 veg थाली, 1 सुरमई थाली, 1 पापलेट थाली. तर एवढी सर्व ऑर्डर आहे. सर्व प्रिपरेशन इथे सुरू आहे. कोलंबी, fish curry, fish fry, chicken fry, chicken gravy, chicken रस्सा, 2 भाज्या, त्यामध्ये 2 व्हेज थाली पण आहेत ना, वालीची शेंगा, पनीरची भाजी, एवढं सर्व आहे.
जरा.
आणि मी आत्ताच्या आत्ता इथे बघा फ्रेश फिश घेऊन आलेलो आहे, तुम्हाला आता दाखवतो बघा.
हा, असू दे,
हे सर्व आजच्या सर्व संपणार आहेत.
बाजूला ठेवा.
तू इकडे काय बनवते?
मच्छी फ्राय करायची आहे, त्याचा मसाला बनवते.
मसाला बनवते. इथे हे काय होत आहे? चिकन शिजतो.
चिकन शिजतोय.
इथे कोळंबी होते, फिश करी झालेली आहे.
हा, तिथे कोलंबी. हा.
अजून व्हेज आपण काय हात लावलेला नाही आहे, बरोबर.
नाही. हो.
त्यासोबत भाकऱ्या बनवायच्यात आपल्याला.
हा.
तू इकडे कर आणि मी त्यांना तोपर्यंत इथे सर्व व्हेजिटेबल कटिंग होते बघा, ऑनियन, टोमॅटो सर्व. आणि मी तुम्हाला आत्ता आणलेलं सांगतो, ज्यामध्ये आता मला सध्यापुरती पापलेट किती पाहिजे, 2, 3, 4 पापलेट हवेत आपल्याला.
थोडा टाक. पनीरचा आहे ना?
तर इथे दाखवतो बघा, हे फ्रेश पापलेट आहे बघा, हे बघा केवढा मोठा आहे बघा.
मग जरासा टाकायचा.
तर आपल्याला पाहिजे 4 पापलेट. हे सर्व पापलेटच आणलेत बघा, 2, 3 आणि 4. हे बघा केवढे मोठे आहेत बघा. हे वजन पण बघितलात ना तर ऑलमोस्ट हे किलोला थोडे कमी, म्हणजे 5च किलो मागे बसले, म्हणजे एवढा मोठा मोठा पीस आज अवेलेबल झालेत बघा. आणि इथे सर्व सुरमई आहेत बघा, आपल्याला सुरमईचे पण पीस काढायचे.
हे आहे मच्छी फ्राय लागत आहे.
सुरमई पण आत्ताच आपण कट करून फ्रेश फ्रेश पीस आणलेले आपण सुरमईचा, तुम्हाला दाखवतो. पण सर्व एकदम व्यवस्थित काढायला लागणार आहे बघा. तर इथे बघा आपले पापलेट मी काढून दिले आणि ह्याच्यात बघा कॉम्प्लिमेंटरी द्यायला मी असे बोंबीलसुद्धा आणतो. तर आता आपले एक स्टार्टर म्हणून फिश हवी आणि बाकी 3 थाल्या आहेत टोटल, तर त्यांना सर्वांना बोंबील देतो बघा मी कॉम्प्लिमेंटरी. इकडे बोंबील आणलेत बघा सर्व. आणि आज बोंबीलचा रेट भरपूर होता, 330 रुपये किलो. हा सर्वात हाय रेट होता बोंबीलचा, तरी आपल्याला 150 रुपयाचे आणावे लागतात बघा असे. दिलू,
कपडा आहे त्याच्या.
तर आमच्या दिलूला बरं नाही ना, म्हणून दिलूला नेतो डॉक्टरकडे. दिलू मम्मी पण तिचे जरा पहिले केस काढतो मी.
हा.
दिलू बघा आमची झोपली बघा कशी आहे, लांबून दिसली का दिलू? दिलू तुझ्या पोटात दुखतोय, झोप झोप झोप. हे बघा आमच्या दिलचं दिल. आता जरा तिच्या वरचे फर काढतो आणि मग डॉक्टरकडे नेतो, नाही तर कसे जास्त ते पकडतात ना असे.
होय.
एक इंजेक्शन दिलं की तिथं होईल बरोबर सर्व.
होय.
आता 5 चहा आणि 2 कॉफी गेले वरती.
हा.
चला आमच्या दिलूला घेऊन चाललो. दिल बघा बास्केटमध्ये आहे आणि हे दिलूची फाईलसुद्धा आमची, डॉक्टरांची फाईल. बुबू तुला पण इंजेक्शन द्यायचं का? चला दिलूला डॉक्टरने इंजेक्शन दिलेलं आहे.
कोण? हो.
ये बाहेर दिलू,
ये ये ये.
बाहेर जायचे डायरेक्ट.
हा हा.
जा. आमच्या बाबूला दुखते म्हणून इंजेक्शन दिलेलं आहे बाबूला, है ना बाबू?
हम्म.
त्यांच्या पण काय ना काय खाऊन पोटात दुखतं ना इकडे तिकडे येऊन. चला रात्रीचं जेवण आहे.
होय.
वरच्यांची किती 7 व्हेज थाली, 7 व्हेज थाली, 2 चिकन थाली, 2 सुरमई थाली, 2 चिकन फ्राय, 2 प्रॉन्स फ्राय.
7 वेस्ट आले. हा.
हे 2 व्हेज थाली जरा नाही आहेत. मग एक सुरमई थाली, एक पापलेट थाली आहे.
हा.
चला
काले नाही झाले. फुललेत ते वर आलेत हो सगळे चढायला लागले.
येस. तिथे बघा, ही काय सकाळची वेळ नाही, बाहेर बघा काय काळोख आहे बघा.
होय.
आणि आपल्याकडे फक्त हेच गेस्ट आहे. ह्यांनी सकाळी हे खाल्लं होतं ना, तर त्यांना परत हेच हवं झालं डिनरला.
होय. हा.
बघा इथे वडे बनतात आहे आणि आज स्पेशल ऑर्डर, आज जेवण नको आहे त्यांना, ते मोदक खाणार आहेत आणि वडे खाणार आहेत. त्याचे वड्याचं दही आहे आणि इथे आपण मोदक बनवलेले आहेत बघा त्यांना सर्व करायला सर्व. तर आपण आता एक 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 मोदक हां ते द्यायचं व्यवस्थित.
आणि दूध.
सुरुवातीला त्यांना 5 मोदक हवे, 3 4 5 आणि मधी हे राहील.
हा.
आणि आता ह्याच्यावरती साजूक तूप ते टाकलं की कसं गरम गरम विरघळेल ते, गरम आहे ना
होय.
बघा. हे एकदम हे केव्हा बनतात जेव्हा आमच्याकडे लोड नाही बघा, बरोबर.
हा तेव्हा.
आज जेवणच नाही आहे काहीच, म्हणून आम्ही हे सर्व असं करू शकलो.
हा.
आता जर जेवणाची ऑर्डर असेल तर आम्ही असं करू शकत नाही.
नाही बरोबर.
म्हणजे बघा दाखवायचं नसतं तर आम्ही दाखवलं पण नसतं, पण दाखवतो का? लोड नसेल तर सर्व काय होऊ शकतं. नाही तर हे मोदकासाठी ना एक सेपरेट माणूस लागतो, बरोबर आहे, या गोष्टीसाठी.
होय. माणूस लागतो. आणि एका माणसाचं काम नसतं मोदकाचं.
आणि त्याबरोबर आमच्याकडे गॅस एवढेच आहेत तर ते ऑलरेडी त्या गॅसमध्ये बिझी असतात, मग त्याच्यामध्ये हे करणं गडबड होत होतं. आणि हे कसं गरम गरमच खाल्लं पाहिजे. बघा हे सर्व गरम गरम आहे म्हणजे अजून छान वाटतं ते खायला. आता त्याच्यात दूध द्यायचं आहे आणि तूप टाकायचं. दूध कुठे आहे?
हे बघ दूध आहे. कशात देऊ पेल्यात?
हां येस, वाटीमध्ये, वाटीमध्ये
काय वाटी?
हे बघा ह्याच्या वाटीमध्ये दे. बस झालं, जास्त गरम नको आहे ते. बस गरम आहे,
हात भाजेल तुझा, खाली ठेव.
गरम होता दूध. हे ठेवलं ह्याच्यात दूध आणि टाकलं ह्याच्यावर पण तूप. हे बघा, तर अशी आपली 5 मोदकाची प्लेट एकदम रेडी झाली आहे. बघ किती छान वाटतंय बघ, मस्त वाटतंय ना.
हा. एकदम मस्त.
आमच्याकडे वेळ पाहिजे आम्ही बनवून देऊ शकतो, वेळ नसेल तर आम्ही नाही बोलणार तुम्हाला.
होय.
ओके, अजून एक प्लेट होत आहे ना?
हां.
हां, हो दे.
एक प्लेट त्या दोन प्लेटी होतील.
हां, पण त्याला थोडासा वेळ आहे ना त्याला, ते हो दे तोपर्यंत हे गरम गरम पुढे जाऊ दे.
हां, झाले. हां. हां.
त्यांना 3 प्लेट हवे होते आणि हे 5 हवे होते, लागले तर अजून घेऊ शकतात.
हां. होय.
ओके, तर बघा अशी काहीतरी आज आगळा वेगळा डिनर आहे, काहीतरी वेगळाच.
हां. होय.
चला बघा, मी मोदक पुरणपोळी असं आवडीने काही जास्त गोड खात नाही, पण आता मी 5 सर्व केले ना, 5 मोदक आता आम्ही ठरवलं आहे 5 मोदक आणि वाटी असे 2 प्लेट तरी मिनिमम ऑर्डर पाहिजे. त्यांची ती प्लेट आणि ही परत त्यांची एक प्लेट ऑर्डर आहे.
हं.
तर इकडे बघा, हा थोडासा कोणता कोणता क्रॅक होतो ना, ते आम्ही सहजा देत नाही जोपर्यंत कमी पडत नाही. तर हा मोदक घेतलेला आहे मी आणि त्याच्यावरती थोडासा तूप घालतो मी. ठीक आहे, तूप लावलेलं आहे. आता मी हे का लावलं माहिती काय, जे मोदक प्रेमी असतील, आमची काजल मोदक खाते, मग मी तुला आवडतं मोदक, भाईला मोदक आवडतं, म्हणजे मला सोडून इतर सर्व, हां मला एवढं काय टेम्पटिंग वाटत नाही, पण आज मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो, कारण बाहेर ते बोलले ना भरपूर छान झालं आहे.
हो. आवडतात. तूच खात नाही काय? हं.
त्याचं मेन रिझन सांगतो मी. पहिली गोष्ट, हे खास त्यांच्यासाठी बनलं आहे. पहिली गोष्ट सर्वात मेन असतं, म्हणजे एक आवडीने बनवलं जातं, मम्मीला आवड आहे मोदक बनवायची.
हो, हो. बरोबर.
दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट म्हणजे फ्रेश बनलेले आहेत. हे का सकाळचे मोदक संध्याकाळी दिलेले नाही आहेत, आणि मोदक असे फ्रेशच असले पाहिजे आणि गरम गरम तिथून आले, इथे प्लेटमध्ये आले आणि तुमच्या प्लेटपर्यंत गेले, म्हणून त्याची एक चव वेगळ्या लेवलला गेली.
बरोबर.
ओके, तर हेच करून कशाला ठेवायचं.
आणि आम्ही करून काहीच ठेवत नाही.
आता मोदक मी जरा टेस्ट करतो.
हं. आणि गुळाचे मोदक.
एकदम छान. आम्हाला कधी वेळ असेल ना तर तुम्ही एकदा आमच्याकडचे मोदक ट्राय केले पाहिजे. हे एकदम छान आणि एकदम सुंदर होतात. सारण आहे ना, सारांची क्वालिटी टॉप आहे, एकदम मस्त. गरम गरम ना ते मस्त वाटतं खायला, एकदम छान आणि एकदम मस्त.
म्हणजे ऑर्डर कशी माहिती आहे, 10-15 असे तरी पाहिजे ना, तर बनवायला मजा येते.
तर मी परत लास्ट जो खाल्ला ना, परत त्याच्यात सारांची वेगवेगळी चव पण येते ना, आतमध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट असतात, एकदम छान वाटते.
होय, होय, होय.
10 प्लसची ऑर्डर पाहिजे. ओके, आणि मी खरं सांगतो, कधी कधी जेवलात नाही ना तरी चालेल, मोदक 10 खाऊन बघा.
हां. हां, पण आम्हाला आम्ही रिकामे पाहिजे ना, वेळ पाहिजे.
म्हणजे हे मला ते सांगतोय बघा, ह्याच्यात पण आम्हाला प्रॉफिट आहे, आम्हाला कोणत्याच गोष्टीत असं पैसे नाही, आम्ही ह्याचे पण पैसे लागतो आणि तुम्ही पण आम्हाला पैशानेच विकत घेता, पण वेळ
होय. हो. वेळ पाहिजे असते.
बनवणारे पाहिजे.
हो.
म्हणजे ही कशी गरज नाही आहे, जेवण ही गरज आहे, म्हणून आम्ही तुम्हाला गरजेची वस्तू पहिले देतो.
होय. होय. पहिले देतो.
हे जर बनवत बसलो आणि जेवण नाही मिळालं अजून म्हणजे बाकीच्या रूमवाल्यांना, तर तसं होऊ शकत नाही. म्हणजे हे कसे एक बोलतात ना, जेवणाची
पोळ्या पण, पुरणपोळ्या पण पाहिजे असतील तर 10 तरी पाहिजे निदान.
ही म्हणजे ही गरज नाही आहे, जेवणाची गरज आहे आपल्याला,
हा. हा, हे कसं एक आवड म्हणून.
आवड म्हणून. जसं आपण पाणीपुरी गरजेचं नाही, दाल भात आपल्याला पाहिजे असतो.
हा. हा.
पाणीपुरी कशी आपण टेस्टसाठी खातो, पण टेस्ट भरपूर चांगली आहे. बनलं म्हणून आम्ही तुम्हाला दाखवलं. ओके, खाऊन बघा, एकदम छान आहेत. त्यांना कसं गरम गरम हवं होतं ना, तर ही आता दुसरी प्लेट त्यांची झाली.
हो.
म्हणजे टोटल 10 मोदक त्यांनी ऑर्डर केली बघा, म्हणून ते जेवले नाही तर ते हेच खातात आहेत.
हा. होय. हा.
तर मोदक नंबर 1, मोदक नंबर 2, मोदक नंबर 3 आणि मोदकाची साईज पण एकदम व्यवस्थित आहे.
होय.
4 मोदक,
आणि असं मी कसे जाड पिठाचे नाही बनवत. माझा आवरण जो पिठाचा असतो ना तो पातळ असतो.
म्हणजे एकदम पण पातळ नाही, बरोबर आहे,
नाही नाही, पण ते बाहेर आपण घेतो साच्यातले मोदक असतात आणि त्याच्यात कसं पीठ जास्त असतो आणि सारण कमी असतो.
बरोबर बरोबर, म्हणून ते चव लागत नाही.
फक्त ते दिसायला मोठे असतात.
सारण पण बरोबर पाहिजे.
हा.
माझ्या हिशोबाने सारण 70-80% पाहिजे आणि पीठ 20-30% पाहिजे, मध्ये चव व्यवस्थित लागते.
हा. बरोबर.
आणि त्यासोबत तुपाची जोड पाहिजे त्याला.
होय.
हे बघा, तूप असं टाकलं त्याच्यात विरघळलं की ते अजून ते छान वाटतं.
हम्म.
तूप पण सिलेक्शन चांगलं पाहिजे, कोणतं पण तूप आणून चालत नाही ह्याच्यात.
होय. नाही.
बस, ही झाली आपली मोदकाची दुसरी प्लेट रेडी, बरोबर ना?
हं. हो. हो.
येस.
अजून एक प्लेट होईल.
अजून एक प्लेट होऊ शकते.
हा.
चला चला, आता आपण आपले 3 प्लेट घेऊया. 1, 2, 3, 4 आणि 5. आता तुम्ही म्हणाल हे 5 कोणाकोणाला मी दाखवतो बघा. 1, 2, 3, 4, 5. ओके, हे 5 आहे. आता इथे आपल्याकडे वडे किती उरलेत बघा, एक प्लेट आणि 5, असे 5 उरलेले आहेत, बरोबर.
आणि करून खायला यायचे.
तर 1, 2, 4, 5, बरोबर 5 जणांना 5. मम्मी तुला तूप नको ना?
नको.
हां, बाकीच्यांना तूप देऊया. 1, 2, मम्मीला तूप नाही लागत ना. 2, 3 आणि हे 4. ओके, तर आता मी कोणाकोणाला कसं काय देतोय तुम्ही लक्षात ठेवा. बिना तुपाचं आणि तुपाचं मम्मीला आणि भाईला.
तुम्हाला दाखवला मी तात्या.
हे घ्या मम्मी,
आणला.
हा वाला लेफ्ट साईडचं तुझं आहे, घे बाई.
हा काय?
हा घ्या राईट साईडचं तुमचं.
मग तूप नाही ना टाकलंय?
नाही, हे नाही, पूर्ण प्लेट घ्या ती.
प्लेट घ्या प्लेट.
वडे पण गरम आहे.
हा.
थांबा थांबा, तेच आहे, तेच आहे.
तेच आहे.
हे तिसरं, हे बघा पूर्ण मी मला घेतलंय भाई.
तुला?
हे बघा, हे ठेवतो हा मी
कोणाला?
पप्पाला.
पप्पाला. हा.
हे बघा, हे आमच्या इकडे इकडे गेलं, तिसरी प्लेट इकडे गेली.
हा.
ओके, आता हे मी हे विचारायला मग हे कोण आता घरी तुमच्या कोण खायला आता? तर ही एक प्लेट आणि ही एक प्लेट राहिली आहे. आता तुम्ही सांगा हे प्लेट कोणाला? मम्मी बघूया, भाईला पण विचारतो.
हा.
भाई आता तुम्हाला दिलं, मम्मीला दिलं, पप्पाला दिलं, आता हे दोन प्लेट कोणाला सांगा?
हे दोन प्लेट काकीला आणि
हां
काजलला.
मग कुकरचं नाव घेतलं तर तू दिला तर बरं, नाही दिला तर काय आमचा पचका होणार मग.
नाही, काकीसाठी नाही, कारण आज काकी नाही. उगाच मी हो नाही म्हणणार, व्हिडिओमध्ये पण हो नाही म्हणणार.
नाही. हो हो बरोबर.
ती असती तर मी दिली असती. मी हे दोन काढले आहेत. भाईने काय गॅस केला भाई?
काजलला बोललो.
हा, हे एक काजलला काढलंय.
हा
काजलला पाठव.
आणि हे एवढे आपले सबस्क्रायबर आहेत, एक बोलतील एक पण मोदक दिला नाही मला, एक वडा पण दिला नाही चवीला.
हा त्यांना दिला ना आम्हाला. हा हे पण घ्या, माझं पण घ्या. मी अजून करायला तयार आहे.
नको तू खा तुझा, नको तू तुझा खा.
आज मी ना 40 एक मोदक तरी बनवले असते.
हा पण नको, बास झाले एवढे.
नाही एवढा आज मला मूड होता, कारण बाकीचं काम नव्हतं काय.
हां, तेच तर मी तेच हे बघ, तुझ्यावरून उदाहरण मिळाला, ह्याच्या बोलण्यावरून उदाहरण मिळालं.
<laughs> हा.
जेवण असेल तर मूड पण येत नाही आणि होत पण नाही.
होत पण नाही.
येस, आज कसं काहीच नसल्यामुळे माणूस एक एक बाईक साधारण बनवू शकते.
हा मग ते मोदक पण बनवले आणि साबुदाणे वडे पण बनवले हो मस्त.
भाई भाई खाऊन दाखवा. भाई घ्या दहीवर, वड्यावरती दही घ्या तुम्हाला थोडंसं.
जरासं बस झालं.
येस, खावा दही वडा.
माझ्यात पण होत.
खाशील थोडंसं?
हा बस.
बस घ्या.
बस.
तुला पण घे.
काजलच्या ह्याच्यावरती पण होतो या.
हा.
तिला व्हिडिओ पाठव.
हां, आणि तुमच्या ह्याच्यावरती पण होतो या.
हम्म.
चला सबस्क्रायबर लोकांनी खावा पटापट. काजल तू पण खा, घे व्हिडिओमधून. चला खावा.
<laughs> व्हिडिओ मधून का काजल आ कर, आ कर.
हां.
आ.
आमची दिलूबाई झोपली आहे.
दिलूबाई झोपली.
झोपू दे, झोपू दे. बाई कसे झालेत?
चांगलं.
नरम झालेत एकदम, हे बघ मस्त झाले.
खा खा. चल, आमच्या दिलूला परत आम्ही डॉक्टरकडे घेऊन जातोय. 3 दिवसा अगोदर नेला होता, पण तिला थोडंसं अजून पोटात दुखतोच आहे.
पण मेन डॉक्टर नाही होते ना.
हा, त्यावेळी डॉक्टर नव्हते मेन डॉक्टर, म्हणून मला तर परत यायला लागतंय.
हा. होय.
बघ आमची दिलू अशी दिसणार नाही,
पण उडी मारेल पटकन. <laughs>
ती उडी मारायलाच बघते.
हा, पटकन उडी मारेल.
चल दिलू. दिलू चला डॉक्टरकडे, दिलू डॉक्टरकडे चला, इंजेक्शन घ्यायला दिलू.
चला दिलू, हे बघा, दिलूचं सर्व रेकॉर्ड आपल्या या फाईलमध्ये असतं. आता तिला काय दिलं आहे बघा, ते वर्षाचं एक इंजेक्शन असतं तो पण दिलेला आहे. आता नेक्स्ट अपॉइंटमेंट तिची 26 जानेवारी 2027ला आहे. वर्षाचं एक इंजेक्शन आणि सर्व तिचा रेकॉर्ड. आणि आता बँडिस्टार एक टॅबलेट आहे, ती पण दिलेली आहे, ती द्यायची आहे. चला दिलू, टाईम अप, या बाहेर. आली दिलू आमची.